पोलीस निरीक्षक महारुद्र बमन परजणे, ठाणेदार, Natepute पोलीस ठाणे. आत्ताच आपल्यासमोर हायवाचे दोन टायर आणि सदर टायर चोरण्यासाठी वापरलेले हत्यार आणि आरोपी पण आमच्या समोर बसलेला आहे. सदरचा गुन्हा करण्यासाठी वापरलेली वाहन 800 ते पण आपण जप्त केलेले आहे. तर नातेपुतेकरांना आवाहन करू इच्छितो की जे काही आपले वाहनं असतात किंवा नवीन टायर असतात, आधुनिक पद्धतीचा हत्यार वापरून आवाज न करता एका माणसाने मोठा हायवेचं ह्या मशीनने टायर खोलून दोन टायरची डिस्क चोरी केलेली आहे. त्यामुळे आम्ही Natepute पोलीस ठाणे असेल किंवा परिसरातील असेल, सीसीटीव्हीचे कॅमेरे, तांत्रिक विश्लेषण, गोपनीय माहिती हे आमची सर्व टीम Natepute पोलीस स्टेशन असेल किंवा आपले उपविभागीय पोलीस अधिकारी संतोषजी वाळके साहेब यांचे उपविभागातील टीम असेल, डिटेक्शन ग्रुप असेल, आमचा स्थानिक पोलीस स्टेशनचा डिटेक्शन ग्रुप असेल, यांनी अथक मेहनत करून तांत्रिक विश्लेषण करून फिर्यादीच्या सांगण्याप्रमाणे आकाश तानाजी बोडरे यांच्या गाडीचे गेलेले होते, यांच्या सांगण्याप्रमाणे गुन्हा दाखल करून तात्काळ सदर आरोपीला अटक केलेली आहे. सदरच्या आरोपीला माननीय न्यायालयाने 2 दिवस पोलीस कस्टडी देऊन आता मॅजिस्ट्रेट कस्टडी दिलेली आहे. तपास यापुढेही चालू आहे. तरी आपण सर्व परिसरात सीसीटीव्ही कॅमेरे, घर तिथे सीसीटीव्ही कॅमेरा किंवा गाव तिथे सीसीटीव्ही कॅमेरा, आपली बँक, संस्था किंवा शहर आहे तिथे सीसीटीव्ही कॅमेरा बसावे एवढं आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.